तर आता आज आपण काय काढणार आहे? घर काढणार आहे. आणि हे असं घर आपल्याला काढायचं आहे आणि त्यासाठी standing line, sleeping line, circle याचा आपण उपयोग करणार आहे. ठीक आहे. तर आता बघा, ही तुमची पाटी आहे समज. हा, कसं घर काढायचं आहे आता ते लक्षात घ्या. ही तुमची पाटी. आता पहिल्यांदा काढायची स्लीपिंग लाईन, अशी एवढीच काढायची, इथे काढायची नाही. काढा बरं.
आम्ही आज उभी रे.
स्लीपिंग लाईन काढायची.
उभी.
स्लीपिंग लाईन काढली.
काढली.
नंतर आता स्लॅन्टिंग लाईन काढा.
मॅडम नाही काढली. मॅडम नाही काढली.
ठीक आहे, स्लॅन्टिंग लाईन काढायची आता.
काढली.
ओके. त्यानंतर याला स्लीपिंग लाईनने जोडायचं. त्यानंतर आता या पहिल्या याच्यापासून स्टँडिंग लाईन काढायची आणि इथून एक स्टँडिंग लाईन काढायची.
मॅडम.
आणि या दोघांना कशाने जोडणार आहेत आपण? स्लीपिंग लाईनने जोडणार आहेत. जोडलं? ओके. आता पुन्हा एक स्टँडिंग लाईन, इथे एक स्टँडिंग लाईन. हा, आता त्याला कशाने जोडणार आपण? स्लीपिंग लाईनने जोडणार.
जोडलं.
आणि नंतर एक छोटा सर्कल इथं काढणार आहे आपण.
काढलं.
ओके. त्यानंतर आता आपण विंडो काढणार आहे, म्हणून पुन्हा दोन स्टँडिंग लाईन काढा. दोन स्टँडिंग लाईन काढल्या, त्यांना स्लीपिंग लाईनने जोडा.
हो. मॅडम मला दुसरं
जोडलं?
हो.
त्याच्यानंतर त्याला पुन्हा स्टँडिंग लाईन, स्लीपिंग लाईन. ही झाली एक विंडो. आता दुसरी. स्टॉप कर एक मिनिट. आता दोन विंडो काढल्या. ओके. आता काय काढायचंय आपल्याला? सर्कल. सर्कल मध्ये काय काढायचं? Standing line, sleeping line.
Sleeping line.
चला आता चिमणी काढायची वरती. मग पुन्हा दोन स्टँडिंग लाईन, छोटीशी काढायची स्टँडिंग लाईन, खूप मोठ्या नाही काढायच्या.
मॅडम असे.
नंतर त्याला अशी स्लीपिंग लाईन. हा, व्हेरी गुड. स्लीपिंग लाईन काढा, थोडी बाहेर काढायची. अजून एक स्लीपिंग लाईन त्याच्यावर. आणि मग या दोन्ही स्लीपिंग लाईन जोडायच्या. आणि आता बघा इथं कसं काढायचंय, असं काढायचं.
झालं ते गटे गटे.
हे जमलं तर काढायचं.
मॅडम मला नाही येत नाही. मला पण नाही.
आता हे कशाचं चित्र झालं?
घर.
घर. आणि इथं थोडासा रस्ता दाखवूया.
मॅडम ते.
मॅडम किती वर काढले.
तर हे घराचं चित्र आहे. असा काढण्याचा प्रयत्न तुम्ही करायचा.